नमस्कार मित्रांनो, आपल्या सोबत आहेत आपल्या सर्व विनाअनुदानित शिक्षकांचे खंबीर पाठीराखे आदरणीय श्रीकांतजी देशपांडे सर. त्यांचं आंदोलन मुंबई या ठिकाणी सुरू आहे. काही महत्त्वपूर्ण अशी माहिती सर आपणास देऊ इच्छितात. सर, काय सांगाल?
महाराष्ट्रातील तमाम अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. इथे महात्मा गांधींच्या समक्ष मी आणि दत्तात्रय सावंत आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहे. आत्ता 40 तास, 30 तास झाले आतापर्यंत, अजून तरी काही कुठला निरोप नाही. परंतु आज ही माहिती देण्याकरता तुम्हाला ही व्हिडिओ क्लिप देतो आहे की साधारणपणे काही जिल्ह्यात जुलैपासून पगार नाहीत, काही जिल्ह्यात ऑगस्टपासून पगार नाही, तर अनेक जिल्ह्यात सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबर पगार नाही. याचा पाठपुरावा मागच्या शुक्रवारी मी आणि सावंत साहेब यांनी प्रचंड केला. वित्त सचिव व्यय यांच्याशी भांडणासारखी चर्चा केली. त्यानंतर वित्त सहसचिव श्रीयुत जाधव यांच्याशी चर्चा केली आणि श्रीयुत बोलाडे जे आपल्या निधीचं काम बघतात त्यांना घेऊन वित्त विभागात गेलो. त्यांना पाहिजे ती माहिती श्रीयुत बोलाडे यांनी तात्काळ दिली आणि आज मी तुम्हाला सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी तुमचे पगार करतो. आज मला तुम्हाला सांगताना आनंद होतो आहे की 0511ला आज 29,16,31,000 रुपये सोडलेले आहेत. त्यानंतर 3261 जे प्रायमरीचं आहे त्या 3261ला 83,54,05,000 रुपये सोडलेले आहेत. त्यानंतर 3361 जे माध्यमिकचं आहे त्याला 53,80,02,000 रुपये सोडले आहेत आणि 3379ला 9,72,76,000 रुपये सोडले आहेत. आता तुम्ही म्हणाल हे पैसे पुरतील का? हे पैसे निश्चित पुरतील.
कारण वित्त सचिवांनी श्रीयुत बोलाडे यांना सांगितलं होतं की जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबर याकरता जेवढा निधी लागतो त्याचा टेबल मला आणून द्या. तो टेबल बोलाडेजींनी पोहोचवला. त्यामुळे सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबरपर्यंतचे सर्व पगार सगळ्यांचे होतील एवढीच बातमी तुम्हाला देतो आहे. दसरा जवळ आहे. आता तुमच्या पे युनिटला कॉन्टॅक्ट करून आज पैसे मुंबईहून पुण्याला जातील, पुण्यावरून एक दिवसात खाली येतील. तुमच्या पे युनिटला ब्रोकन पिरियडमध्ये बिल टाकायला लावून तुम्ही तुमचे पगार करवून घ्या. आता मला कुठला तरी नांदेडचा फोन येतो की का हो आमचे निघूनच नाही राहिले. त्याच्यासाठी मी इथून काही करू शकत नाही. तुमच्या पे युनिटला सांगून दसऱ्यापूर्वी नाही झाले तर किमान दिवाळी गोड करून द्या. हा पैसा तुमच्याकरता तातडीने वित्त सचिवाशी भांडून पाठवला आहे. तुमचा पाठिंबा उपोषणाला आहेच याची मला जाणीव आहे. आझाद मैदानावर जास्तीत जास्त संख्येनं आज नाही आले असाल तर उद्या तरी या. लोक मला नावं ठेवतात की तुम्ही व्हिडिओची माहिती देता म्हणून लोक आझाद मैदानावर येत नाही. असं व्हायला नको. त्यामुळे अनुदानाची कुठलीही माहिती देणं मी बंदच केलं. आता मी फक्त तुम्हाला पैशाची माहिती देतो आहे, पेमेंटची माहिती देतो आहे. आता याच्यात पुन्हा मला परत फोन येतात, थकीत निघणार आहे का? थकीत निघणार नाही. हा पैसा फक्त सप्टेंबर पेड इन ऑक्टोंबरपर्यंत आहे. थकीतसाठी पुन्हा प्रयत्न करू, डिसेंबरपर्यंत थकीत काढून देऊ. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, आम्ही सगळे लढतोय. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.